prakrit विरुद्ध sanskrit, पाली विरुद्ध sanskrit. मग पाली भाषा ही भगवान बुद्धांनी धर्मभाषा केली आणि मग याचा अर्थ ते संस्कृतच्या विरोधामध्ये होते. अशा प्रकारे लोकांना विचार करण्याची सवय लागलेली आहे. सांगायचा मुद्दा असा की नंतरच्या काळामध्ये बौद्ध धर्मातल्या तत्ववेत्यांनी संस्कृतमध्ये विपुल लिखाण केलं. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की अश्वघोषासारख्या लोकांनी बुद्धचरित्र लिहिलं, किंवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक अशी रचना दिली की जिच्यामध्ये जातीव्यवस्थेवरती, जन्माधिष्ठित ब्राह्मण्यावरती टीका केलेली आहे. त्या अश्वघोषाच्या रचनेचं नाव वज्रसूची उपनिषद. आणि हा ग्रंथ नेमका अश्वघोषाचा, ज्याला उपनिषद म्हणून वैदिक परंपरेतील पुरोगामी लोकांनी एक स्थान दिलं, त्याच्यावरती marathi भाष्य अभंगाच्या माध्यमातून हे तुकाराम महाराजांच्या शिष्य बहिणाबाई यांनी केलेले आहे. म्हणजे हा संबंध आहे असा, आणि लोकांना नेमकं हे लक्षात येत नाही. आणि त्यामुळे नुकसान कोणाचं होतं? नुकसान आपलंच होतं, कारण आपण एका महत्त्वाच्या संचिताला मुकतो त्याच्यामुळे.